त्या ठिकाणी नियुक्त केल्या पाहिजे. I B P S आणि टी सी एसला आम्ही नियुक्त केलं, त्याच्या माध्यमातून आम्ही परीक्षा घेतल्या आणि जवळपास त्या ठिकाणी केली. त्यामुळे मोदीजींनी जो आपल्याला संदेश दिला होता की सगळी रिक्त पदं ही भरली गेली पाहिजे, त्या दृष्टीने एक चांगलं काम तो आहोत. आता याच्या पुढचा आमचा जो टप्पा असणार आहे तो टप्पा हा असणार आहे की मोठ्या प्रमाणात सेवा प्रवेश नियम सुधारायचे आणि ते या सगळ्या नियुक्तीची जी काही प्रक्रिया आहे, अनेक वेळा ही प्रक्रिया दोन दोन वर्ष त्या ठिकाणी लांबते किंवा फॉर्म भरल्यापासून नियुक्ती होतपर्यंत काही महिन्यांनी त्याचा टाइम टेबल जो आहे तो टाइम टेबल पुढे जातो. तथापि या वेगानं झाल्या पाहिजेत करता येईल आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला एक प्रकारे त्याचं हे वाढवता येईल, व्याप्ती वाढवता येईल, या अभ्यास करून प्रत्येक राज्याने काय काय व्यवस्था केलेली आहे त्या संदर्भातला सगळा अभ्यास करून मग एक अतिशय पारदर्शी फुलप्रूफ अशा प्रकारची सिस्टीम.
कार्यरत होते. श्रीमती सरिता सुमित मेश्राम किटे. यानंतर श्री पाटबंधारे प्रकल्प मंडळ चंद्रपूर या विभागात कार्यरत होते. श्री राजभू चंद्रभूषण सलामे करावे. त्यानंतर संतोष देवीदास मंगर यांना माध्यमिक शिक्षक एकात्मिक आदिवासी आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूर येथे नियुक्ती देण्यात येत आहे. आता गट क संवर्ग सरळ सेवा संतोष पांडुरंग घाटोडे. यानंतर गट ड संवर्ग सौशी.
त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामधील जे Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत निवड झालेले लिपिक टंकलेखक वर्ग तीन व अनुकंपा तत्वावरील वर्ग तीन आणि वर्ग चार उमेदवारांना नियुक्ती पत्र आदेश वितरणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या जिल्ह्याच्या.
ठीक. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी स्थानापन्न व्हावे. वन हक्क पट्टेधारक लाभार्थी यांना त्यांच्या वारसांना सातबारा वाटप करायचा आहे. वन हक्क पट्टेधारक लाभार्थी तसेच त्यांच्या वारसांना सातबारा वाटप करायचा आहे. आगरझरीचे पांडुरंग सदू सुरपा.
फडणवीस यांच्या नेतृत्वात आज Maharashtra मध्ये रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज रोजगार मेळावा आम्ही घेतला.
त्या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने आमचे सर्व प्रशासकीय अधिकारी, जिल्हाधिकारी विनयजी गौडाजी, सी ओ पुनुजजी, सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि किशोरभाऊ जोरगेवार व्यासपीठावर उपस्थित होते. अनुकंपधारक एकूण दोनशे दोन उमेदवारांना आम्ही नियुक्ती आदेश दिले. सोबतच एम पी एस सी मार्फत झालेली परीक्षा सरळ सेवा भरती अंतर्गत एकूण त्र्याऐंशी असे एकूण आम्ही दोनशे चौऱ्याऐंशीच्या दरम्यान आम्ही सर्वांना नियुक्ती आदेश दिले. अतिशय आनंदमय वातावरण होतं. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्यांना नोकरी लागली ते अतिशय कुटुंबासह सर्व परिवार सहपरिवार उपस्थित असल्यामुळे Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल अतिशय सहानुभूती आणि प्रेम आणि विश्वास दर्शवत होते. एक अतिशय आनंदमय वातावरणामध्ये रोजगार मेळावा संपन्न झाला. खूप खूप धन्यवाद.